जेव्हा भावकी एकत्र येते तेव्हा गावकी बळकट होते. हिंदीची गुलामी नको म्हणून ठाकरे बंधूंनी आपली रोजची भांडणे बाजूला सारली. 5 जुलै रोजी वरळी डोममध्ये त्यांनी महाराष्ट्रात चाललेल्या दशावतारांना चाप लावला. काही मंडळींची वळवळ आजही चालू आहे, पण या शिवाजी पार्कातील दीपोत्सवानंतर त्यांनाही आपला बिस्तरा गुंडाळावा लागेल. गेल्या 3 महिन्यात ठाकरेंच्या 5 ते 7 वेळा गाठीभेटी झाल्या आहेत. गणपती देवी असो किंवा खासदार संजय राऊत यांच्या नातवाचे बारसे असो, दसरा मेळाव्यात योग आला नाही, नाहीतर त्यांचा मोठा धमाका झाला असता. काहीही असो, पण बळीराजा मराठी माणूस आज संकटात आहे. त्यांना आधार देण्याचे सोडून सरकार तर सडकछाप निर्णय घेत आहे. अन्नधान्य वाटपाची खरी गरज मराठवाड्यातील लोकांना आहे. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून सत्ताधारी मतदारांच्या घरी मदतीच्या भरलेल्या पिशव्या पोहोचवत आहे. हा नादानपणाच म्हटला पाहिजे. खासदार ओमराजे निंबाळकर भर पावसात महापुरात एकटे भिडले. त्यांनी झोपलेली शासकीय यंत्रणा गदागदा हलविली. ठाकरे लोकांमध्ये मिसळून धीर देताना आत्महत्या करू नका, हे संकट आपण मिळवून परतवून लावू घालू असे म्हणतात. म्हणून या दीपोत्सवाला विशेष महत्त्व आले आहे. मित्रो, ठाकरे बंधूंचा हा दीपोत्सव आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.